दिल्लीमध्ये आज आम आदमी पक्षाची महासभा होणार आहे. Arvind Kejariwal यांना ईडीनं अटक केली, त्याचा निषेध या सभेच्या माध्यमातून व्यक्त केला जाणार आहे. दिल्लीतील रामलीला मैदानावरती या महासभेचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. या महासभेसाठी इंडिया आघाडीतील सर्व प्रमुख नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातून Sharad Pawar आणि Uddhav Thackeray हेही यासाठी दिल्लीला रवाना होणार आहेत असं कळतंय. तर आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय की दिल्लीमध्ये आज आम आदमी पक्षाची महासभा होतीये. दरम्यान Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे हे दिल्लीत दाखल झालेले आहेत. आम आदमी पक्षाच्या आजच्या महासभेला ते उपस्थित राहणार आहेत. आम आदमी पक्षाच्या महासभेसाठी इंडिया आघाडीतील सर्व प्रमुख नेते हे उपस्थित राहणार आहेत. Sharad Pawar सुद्धा या महासभेमध्ये उपस्थित राहणार आहेत. दरम्यान आज दिल्लीमध्ये महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांची देखील बैठक होऊ शकते अशी सूत्रांनी साम टीव्हीला महत्त्वाची माहिती दिली आहे. तर आपण पाहतोय की आज दिल्लीमध्ये Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे हे दाखल झालेले आहेत. आम आदमी पक्षाच्या आजच्या या महासभेला ते उपस्थित राहणार आहेत आणि आम आदमी पक्षाच्या महासभेसाठी इंडिया आघाडीतील सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत आणि यामध्ये Sharad Pawar यांचाही समावेश आहे. इंडिया आघाडीच्या दिल्लीतील महासभेला प्रत्युत्तर म्हणून एनडीएकडून मेरठमध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज दिल्लीतील रामलीला मैदानावरती विरोधकांची महासभा होणार आहे. Arvind Kejariwal यांच्या अटकेच्या निषेधार्थ लोकशाही वाचवा महारॅलीमध्ये इंडिया आघाडीच्या एकजुटीचं दर्शन सुद्धा घडणार आहे. तर इंडिया आघाडीच्या महारॅलीला प्रत्युत्तर म्हणून भारतीय जनता पक्षानं मेरठमध्ये एनडीएची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी भाजपनं जय्यत तयारी सुद्धा केली आहे. या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये प्रचाराला सुद्धा सुरुवात करणार आहेत. तर आज दोन महत्त्वाच्या जाहीर सभा होत आहेत. एकीकडे इंडिया आघाडीची दिल्लीमध्ये होणार आहे तर एनडीएची मेरठमध्ये सभा होणार आहे.